लोकमान्य संयुक्त गणेशोत्सव मंडळाच्या मिरवणुकीची सुरुवात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते पत्रा तालीमच्या मानाच्या पणजोबा गणपतीची पूजा करण्यात आली.
कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फळांग गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभे तो भरा रुणझुण पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वरपा हे सजना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
यावेळी लोकमान्य मध्यवर्ती महामंडळाचे उत्सवाध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, माजी उपमहापौर नाना काळे, राजन जाधव, नवनाथ बन्ने, मनोज गादेकर, श्रीकांत गाडगे, बापू जाधव, बापू डगेकर, शिवाजी गाडगे, दत्तात्रेय कोलारकर, राजाराम दुधाळ यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी मिरवणुकीत कायद्याचे पालन करण्याचे आवाहन केले.
आज सोलापूर शहरामध्ये गणेश उत्सव स- संपन्न होत आहेत आणि आज शेवटचे दिवस आहे. अनंत चतुर्थी चतुर्दशी निमित्त सर्व ठिकाणी विसर्जन चालू आहे. या विसर्जन मिरवणुकामध्ये स- सर्व गणेश भक्तांना आवाहन आहे, शांततेने विसर्जन करू आणि आपलं अ, सर्वांच्या लाडके श्रीयांच्या विसर्जन करताना कुठल्याही प्रकारच्या गालबोट न लावता, कुठल्याही प्रकारच्या जाती धर्माच्या अ, मन ना दुखवता आम्ही चांगल्या पद्धतीने हसी हसीखुशीने करू. आम्ही अ, आपलं पोलीस अ, तैनात केलेले आहे आणि आपल्या मदतीसाठी आणि आपल्या सेवेसाठी सोलापूर शहर पोलीस सदैव.
पत्रा तालीम मंडळाचे उत्सव अध्यक्ष नवनाथ बन्ने यांनी मिरवणुकीबाबत अधिक माहिती दिली.
दरवर्षीप्रमाणे अ, आपल्या मंडळातर्फे सामाजिक उप उपक्रम अ, राबवले जातात. त्यात अ, यावर्षी आम्ही असा वेगळा उपक्रम राबवला गेला आहे की अ, आठशे आपला लेझिमींचा ताफा असतो. तर अ, पारंपरिक वाद्यानुसार आपण लेझिम केले जाते आणि दहा दिवसाच्या उपक्रमात भारूड, कीर्तन, अ, भजन, गायन हे असे विविध अ, उपक्रम राबवले राबवले गेलेले आहेत. आणि यावर्षी असा भव्य देखावा विठ्ठल रुक्मिणीच्या म- मंदिराचा आपला पंढरपूरच्या अ, देखावा केलेला आहे. तर विठ्ठलाची मूर्ती एक मूर्ती आपण अ, देखावा उभारलेली आहे.
दरम्यान पत्रा तालीम मंडळाच्या वतीने काढण्यात आलेल्या मिरवणुकीत भव्य लेझिमच्या ताफ्यांचा समावेश होता. यावेळी ढोल ताशाच्या तालावर बहारदार लेझिमचा डाव सादर करण्यात आला.